नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे काळा चहा. काळा चहा किंवा कोरा चहा ज्याला आपण black tea म्हणतो, या काळ्या चहाचे चमत्कारिक असे फायदे आणि तोटे काय आहेत, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मंडळी, शेवटपर्यंत पहा. कोणतीही गोष्ट असो ती योग्य प्रमाणात घेतली तर त्याचे फायदे आपल्याला मिळत असतात. चहा हे पेय माणसाला फ्रेश करणारे आणि उत्साह वाढविणारे आहे. चहा पिणाऱ्यांची संख्या आपल्याकडे प्रचंड असून काही लोक खूप चहा पितात. आजच्या धक्काधक्कीच्या काळात चांगले आरोग्य ठेवणे हे अवघड झाले आहे. कमी वयात लोकांना मधुमेह, मुतखडा, ब्लड प्रेशर सारखे आजार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या सवयीसुद्धा आहेत. जे लोक काळा चहा पितात आणि दिवसातून तीनपेक्षा जास्त वेळा घेत नाही त्यांच्यासाठी काळा चहा वरदान आहे. काळ्या चहामध्ये नियमितपणे पिणाऱ्या व्यक्तींमध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन हृदयरोगासारखे महत्त्वाचे आजारसुद्धा दूर राहतात, हे संशोधनातून पुढे आलेले आहे. दुधाच्या चहापेक्षा काळा चहा कितीतरी पटीने उपयुक्त ठरत असून त्यामुळे माणसाच्या शरीरातील वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. कारण सध्या लठ्ठपणा ही फार मोठी समस्या निर्माण झालेली असून त्यांच्यासाठी काळा चहा चांगला आहे. काळ्या चहामुळे पचनक्रिया व्यवस्थित राहते, पोटाचे विकार कमी होतात. आजच्या काळात ताणतणाव दूर करण्यासाठी किंवा थकवा घालवण्यासाठी काळा चहा उपयोगी आहे. काळ्या चहात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे कॅन्सरसारख्या आजारांना प्रतिबंध करण्यासाठी मदत होते. उच्च रक्तदाब हा सुद्धा अतिशय मोठी समस्या असून त्यावर काळा चहा गुणकारी ठरतो. शरीरातील रक्ताभिसरण चांगले ठेवण्यासाठी तसेच मधुमेह असणाऱ्या रुग्णांसाठी साखर नियंत्रित करायची असेल तर काळा चहा रामबाण उपाय ठरतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि आजारांपासून दूर राहण्यासाठी सुद्धा काळा चहाचा उपयोग चांगला होतो. नियमित आणि योग्य प्रमाणात काळ्या चहाचे सेवन केल्यास गॅस, ॲसिडिटी, आतड्याचे आजार असतील तर त्यापासून बचाव होतो. तसेच शरीर स्वास्थ्य चांगले राहते. ग्रामीण भागात भागात आजही जुलाब होत असतील तर कोरा चहा करून त्यामध्ये लिंबू पिळतात, जुलाब कमी होण्यास त्यामुळे मदत होते. काळा चहा स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. काळा चहा पिणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. अनेकजण सकाळी उठल्यावर काळा किंवा कोरा चहा पितात. काहीजण ग्रीन टी घेतात.
अनेक लोकांना प्रश्न असतो की हा चहा कशा प्रकारे तयार करावा. तर मंडळी, आपण जसा चहा करतो तसाच हा चहा आहे. त्यामध्ये दूध टाकू नये. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी बिना साखरेचा चहा घ्यावा. ज्यांना साखरेशिवाय चहा पिणे जमत नाही त्यांनी अतिशय कमी प्रमाणात साखर घालून कोरा चहा घ्यावा. त्याचप्रमाणे गवती चहासुद्धा प्रचंड आयुर्वेदिक आहे. सुगंधी वनस्पतींपासून तयार झालेला गवती चहा नियमितपणे घेतल्यास आरोग्य चांगले राहते. काळा चहा हा आरोग्यास चांगला असला तरी ती योग्य प्रमाणामध्ये घेतला नाही तर काळा चहा जास्त प्रमाणात घेतल्यास आरोग्याची हानी होऊ शकते. काळा चहा खूप साखर टाकून पित असाल तर तो डायबिटीससारख्या पेशंटला त्रासदायक आहे. साखर नसलेला कोरा चहा जास्त प्रमाणात घेतला तर ॲसिडिटीसारखा त्रास सहन करावा लागतो. ज्यांना अल्सरचा त्रास आहे त्यांच्यामध्ये सुद्धा काळा चहा जास्त पिणे धोकादायक आहे. ज्यांना बिनसाखरेचा चहा आवडत नाही त्यांनी गुळाचा काळा चहा घ्यावा. गुळाचा चहासुद्धा चांगल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे. ज्यांना ॲसिडिटीचा जास्त त्रास होतो किंवा खाजेसारखे आजार असतील त्यांनी काळ्या चहामध्ये लिंबू पिळू नये. तर मंडळी, तुमच्याही लक्षात आले असेल की काळ्या चहाचे किती प्रचंड प्रमाणावर फायदे आहेत. तुम्हालाही काळ्या चहाचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.